ज्ञानप्रबोधिनी शाळा धक्क्यात, शिक्षकाकडून चौथी पाचवीतील बालिकेशी अश्लील वर्तनाचा आरोप, राजकीय नेत्यांची गंगापूर पोलीस स्टेशन इथं भेट, पालकांचा संताप उसळलाय. गंगापूर शहरातील ज्ञानप्रबोधिनी शाळेत पुन्हा एक निंदनीय प्रकार समोर आला असून चौथी ते पाचवीत शिकणारे तीन ते चार अल्पवयीन विद्यार्थिनींशी शिक्षकानं अश्लील वर्तन केल्याचा गंभीर आरोप उघड झालाय. राजकीय नेत्यांची गंगापूर पोलीस स्टेशन इथं भेट, पालकांचा संताप उसळलाय. या प्रकरणानंतर माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार प्रशांत बंब तसेच माजी नगरसेविका सुवर्णा संजय जाधव यांनी पोलीस स्टेशन इथं भेट देत पालकांशी चर्चा केली आहे. पालकांनी नेत्यांसमोर आणि शाळा प्रशासनासमोर तीव्र भावना व्यक्त करत स्पष्ट म्हटलं आहे.
माजी खासदार यांनी आज भेट दिलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून काय म्हणणं आहे सर?
ॲक्च्युली ते ज्ञान प्रबोधिनी शाळा जी आहे त्या शाळेमध्ये आत्तापर्यंत ती चार पाच वेळेस मुलींवर त्या ठिकाणी अत्याचार झालेला आहे. आज तो उघडकीस आला. त्या मुलींनी त्यांच्या आईवडिलांना सांगितलं, आईला सांगितलं, मग ते सगळे आले. आम्ही इकडे एका मीटिंगसाठी आलो होतो, तर आम्हाला कळल्याबरोबर आम्ही इथे आलो. आणि आता मी पोलीस कमिशनर साहेबांशी बोललो, ग्रामीण राठोड साहेबांनी, त्यांना सांगितलं की राहुल चव्हाण नावाचा तो कल्प्रिट आहे, त्याला त्या ठिकाणी इमिजिएटली आता सस्पेंड तर होणारच हो, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे सक्त, एकदम जबरदस्त. आणि दुसरी कारवाई झाली पाहिजे हेडमास्तर याच्यावर, मिश्राबरोबर. त्यांच्या का कारवाई झाली पाहिजे माहिती आहे का? त्याच्या काळामध्ये दोन हजार बारापासून हा पण आहे, दोन हजार बारापासून तो पण हेडमास्तर आहे. त्याच्या काळात चार पाच प्रकरण झाले. आमच्या त्या ताईने आता सांगितलं, म्हणजे पाटील ताईंनी सांगितलं की चार पाच वेळेस असं झालं. पाच चार पाच वेळा असं झालं तर मग काही झोपा घेतात का? आपल्या शाळेत असं प्रकरण होऊ नये, मुली आहे छोटे छोटे काही होतं असं, म्हणून त्या ठिकाणी दृष्टिकोन होतो. आम्ही सांगितलं की त्याच्यावर इमिजिएटली कारवाई करा. आणि आता आमच्या त्या दुसऱ्या प्रोसिजर पण नाही.
नसतं शिवसेना स्टाईलनं आंदोलन होणार आहे.
हां हां हे आणि स्पष्ट सांगतो मी की जर समजा हे असा प्रकार चालला असेल तर त्याला जबाबदार हेडमास्तर पण आहे, शिक्षक आहे. इमिजिएटली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता स्वतः त्या ठिकाणी पोलीस कमिशनर, पोलीस आयुक्त सुप्रिटेंडेंट यांना सांगितलं, एस पी साहेबांना, राठोड साहेबांना, ते इमिजिएटली आता ॲक्शन घेतात.
गंगापूर येथे आज एका शाळेचे वि शिक्षक जे असतात ते भगवान असतात, परंतु गंगापूर शहरामध्ये अशी घटना घडलेली आहे. काही महिला पण या ठिकाणी आलेल्या आहे. आपण त्यांच्याकडून जाणून काय म्हण काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणायसारखं काय राहिलेलं आहे आज? एक आपण तुम्ही आपण नेहमी एक नारा करत असतो, लेकी बेटी बचाव बेटी पढाव. तर ते पढायसाठी जर जी ज्या ज्याच्यात जाती, ज्या मंदिरात जाती आहे आणि जे रक्ष रक्षक असतात तेच जर भक्षक होत असेल तर काय उपयोग आहे ह्या शिक्षणाचा? लेकी बाळींनी जगायचं का नाही, शिकायचं का नाही त्यांनी, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. आज आत्ताच आपल्याला आठ दहा दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वीच आपल्या नजरेसमोर येत आहे का तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय. आणि ह्या ज्या संस्थेमध्ये जे आहे जे शिक्षक असतील, कोण जे शिक्षण संस्था चालवणारे आहे, यांनी सुद्धा या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे होतं. माझ्या बी पाठीपोटी लेक आहे. आज मी ज्या शाळेतून माझ्या मुलींना शिकवत आले किंवा बघ बघत आले का शिक्षक लोक कसे शिकवतात, लेकरांवर कसं ध्यान ठेवलं पाहिजे, यांना याचं भान असलं पाहिजे. कारण ह्या गोष्टी वारंवार घडत आहे. आज आम्हाला म्हणजे बोलायला सुद्धा ताकद राहिलेली नाही आहे. आज ते जे त्यांनी जे कृत्य केलेलं आहे का ते कुशल म्हणताय का असं काही झालं नाही, तसं काही झालं नाही, झालं कसं नाही. आज सगळ्या समाजाच्या मुली तिथे, आज त्या लेकरांचं वय असं काही नाही आहे का कुणाची भावकी आहे का कोणाचं काही घेणं देणं आहे. ते लोक इथले पण नाही आहे, ॲक्च्युली ते औरंगाबादचे, काही संबंध नाही आहे. खोटा आरोप का म्हणून करेल कोणी? आणि जर अशा लोकांना जर यांनी कोणी प्र याला अधिकार याला सर्वच जबाबदार आहे. पोलीस प्रशासन असो किंवा बाकी इतर शाळा चालक असो, याला सगळे जबाबदार आहे आणि यांना आम्ही सोडणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रशासन हे काही करत नाही, सरकार काही करत नाही, आम्हीच करणार आहे. काय करायचं ते माझ्या पण पोटी.
आज गंगापूर येथे जे ज्ञानप्रबोधिनी शाळेत प्रकार घडला, तिसरी चौथीच्या मुलीवर जे प्रकार एका शिक्षकाने निंदनीय केलेत त्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. खरं म्हणजे संस्था चालकांना ही बाब तिथल्याच एका शिक्षकांनी, नवले म्हणून शिक्षक होते अगोदर, त्यांनी अगोदरच लक्षात आणून दिली होती, परंतु तरीही त्या संस्था चालकांनी उलट नवलेंना इथून काढलं, पण त्या शिक्षकाला काढलेलं नव्हतं. माझी विनंती आहे, चांगल्या शिक्षकांची सुद्धा अशामुळे बदनामी होते, चांगल्या शिक्षकांना सुद्धा नाराजीचा सामना करावा लागतो. असे निंदनीय प्रकार जे शाळेत घडतात अशा बाबतीमध्ये पालकांनी व शिक्षकांनी सतर्क राहावं. काही घडल्यास मला त्वरित तुम्ही जर संपर्क साधला तर मी गुप्तता राखून अशा शिक्षकांवर चांगली कार्यवाही करेल. आणि ताबडतोब मी पी आय साहेबांना सांगितलं आणि स्ट्रॉंग ॲक्शन आजची घेण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची माफी अशा शिक्षकांना मिळणार नाही.